नमस्कार, मी सतीश करचंद आपणा सर्वांचे स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, माननीय शिक्षण आयुक्त साहेब आहेत सूरज मांढरे सर यांनी स्टेटमेंट दिलेले आहेत की कुणीही माध्यमांच्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नका आणि मीही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की या मराठी मीडियमच्या जागा ह्या बरोबर क्रायटेरियाप्रमाणेच येणार आहेत, त्यामुळं आता गोंधळून कोणीही जाऊ नका. तर एकूण जी भरती प्रक्रिया होणार आहे ती किती पदांसाठी साधारण होऊ शकते याचा अंदाज आता आपण घेणार आहोत आणि कोणकोणत्या ज्या जाहिराती आहेत त्या आता अपलोड झालेल्या आहेत, त्यापैकी काही जाहिराती आता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, तीस हजार पदांची भरती प्रक्रिया ही होणार आहे असं म्हटलेलं होतं दीपक केसरकर साहेब आहेत आपले मंत्री महोदय यांच्याद्वारे आणि त्यानंतर ऐंशी टक्के पद भरतीला मान्यता देण्यात आलेली होती. हजार पदांपैकी ऐंशी टक्के पद भरतीला मान्यता होती, म्हणजेच पदं हे वीस टक्के कपात होणार आहेत आणि त्यानंतर दहा टक्के पदं ही राखीव ठेवण्यात आलेली आहेत, म्हणजे बिंदू नामावली फायनल झालेली आहे किंवा फायनल होताना काही ज्या उमेदवार हे मागं राहू नयेत म्हणून जे आमदार आहेत सर्व त्यांच्यातर्फे विधान भवनामध्ये एक मागणी करण्यात आली होती, त्या म्हणजे सत्तर टक्के जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. आणि अशी माहिती मिळत आहे की बावीस ते तेवीस हजार जागा ह्या पवित्र पोर्टलद्वारे भरण्यात येणार आहेत. आतापर्यंत ज्या सर्व जिल्हा परिषदांनी ही जाहिराती अपलोड केलेल्या आहेत, काही महानगरपालिकांनी केलेल्या आहेत, नगरपालिकांनी केलेल्या आहेत, खाजगी अनुदानित संस्थांनी केलेल्या आहेत, परंतु अजूनही बरेचसे जे अनुदानित संस्था आहेत त्यांनी पवित्र पोर्टलवरती जाहिरात दिलेली नाही. आता बावीस जानेवारीपर्यंत या सर्वांना मुदत देण्यात आलेली होती, तर आता बघूयात की अजून मुदत मिळत मिळणार आहे का जाहिरात अपलोड करण्यासाठी. मग एकंदरीत हा आकडा आहे तो फायनल होईल आणि लवकरच आपल्याला प्रेफरन्स हे जनरेट होतील, प्रेफरन्स आपल्याला <clears throat> निवडण्यासाठी सुरुवात होईल. तर आता आपण बघणार आहोत काही ज्या जाहिराती आहेत महत्त्वाच्या, तुम्हाला आता आपण बघणार आहोत. इकडे वरती तुम्हाला मी माहिती देतो, इकडे बघा तुम्ही. दुसरी जी जाहिरात आहे ती बघा, चिखली नगरपालिका. या चिखली नगरपालिकेची प्रायमरीची जाहिरात आहे. प्रायमरीसाठी फक्त माझ्या मते दोन पदे ही आहेत. अनुसूचित जमातीला एक पद आणि ई डब्ल्यू एसला एक पद आणि असे जे एकूण दोन पदे आहेत. त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की आम्हाला H S C diploma Marathi मीडियमचं पद आहे, एडेड आहे. त्यानंतर उर्दू माध्यमाची जाहिरात आहे, चिखलीची आहे बघा, चिखली इथे चार ही पदे आहेत उर्दू माध्यमासाठी. ई डब्ल्यू एसचं एक पद आहे, एन टी बी आणि सीचं प्रत्येकी एक पद आहे आणि एस टीचं एक पद आहे. तुम्हाला शिकवण्याचे माध्यम हे उर्दू आहे, म्हणजे तुमचं उर्दू माध्यमातून डी एड झालेलं पाहिजे. त्यानंतर बघा पुढची जी खंडाळा आहे, खंडाळा शिक्षण समिती तालुका खंडाळा जिल्हा सातारा यांची जी जाहिरात आहे आणि भरपूर सारी पदे ही आहेत. खंडाळा शिक्षण समिती खंडाळा तालुका जिल्हा सातारा येथील ही जी जाहिरात आहे बघा मित्रांनो, तर माध्यमिकसाठी तीन पदे आहेत, सर्व विषय इयत्ता पाचवीकरिता हे पद आहे. त्यानंतर सहावी ते आठवीकरिता अकरा पदे आहेत बघा, इंग्रजीची तीन पदे, मराठीची दोन पदे, हिंदीचं एक, समाजशास्त्राचं एक, गणित विज्ञानची प्रत्येकी दोन दोन पदे ही आहे. त्यानंतर माध्यमिकची दोन पदे आहेत, गणित विज्ञानसाठी अनुदानित आहे हे पद. त्यानंतर अंशतः अनुदान साठ टक्केसाठी तीन पदे आहेत नववी ते दहावीकरिता आणि उच्च माध्यमिककरिता इथे पण वीस टक्के अनुदानित आहे. भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्राची प्रत्येकी एक एक पदे आणि माध्यम देण्यात आलेलं आहे तिथं इंग्रजी. म्हणजे जिथे तुम्हाला सायन्स च्या स्ट्रीमला शिकवायचं आहे तिथे तुम्हाला जिथे तुम्हाला सायन्स स्ट्रीमला शिकवायचं आहे तिथे तुम्हाला इंग्लिशमधून अध्यापन करणं हे अनिवार्य आहे. त्यानंतर नगर परिषद खापा जिल्हा नागपूर यांच्यातर्फे ही जाहिरात आलेली आहे. तर एकूण बघा आता N P Rajendra high school Khapa सेकंडरीची ही पदे आहेत बघा, बारा ही जी पदे आहेत ती भरण्यात येणार आहे. ही जी जाहिरात आहे तुम्ही इकडे बघून घ्या, व्यवस्थित तुम्हाला जाहिरात बघायला मिळेल. आणि ही जी सर्व पदे आहेत ही अनुदानित आहे. इथे तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही ग्रॅज्युएशन देण्यात आलेली आहे आणि व्यावसायिक पात्रता डिप्लोमा अथवा ग्रॅज्युएशन अशी देण्यात आलेली आहे. तर सर्वांना ह्या भरतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्कीच या जाहिरातींचा विचार करा. तुमचे गावाजवळची जर जाहिरात असेल तर नक्कीच तुम्ही अप्लाय करा. थांबूया तिथे. सर्वांना शुभरात्री.